मकर संक्रांती हा भारताचा मुख्य सण आहे. मकर संक्रांती संपूर्ण भारत आणि नेपाळमध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साजरी केली जाते, नाही का? पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. सध्याच्या शतकात हा सण जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. तामिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून साजरा केला जातो, तर कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेशमध्ये याला फक्त संक्रांती म्हणतात. मकर संक्रांतीच्या सणाला काही ठिकाणी उत्तरायण असेही म्हणतात, पण हे लक्षात ठेवा, उत्तरायणही याच दिवशी होते हा गैरसमज आहे. मकर संक्रांत ही उत्तरायणापेक्षा वेगळी आहे, हे महत्त्वाचं आहे. मकर संक्रांती म्हणजे आनंद, भक्ती आणि परंपरांचा उत्सव. या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला या वाक्याचा गोडवा प्रत्येकाच्या मनाला भिडतो, नाही का? भारत आणि नेपाळमध्ये हा सण किती वेगळ्या नावांनी आणि रीतिरिवाजांनी साजरा केला जातो याचा विचार केला तर आपली परंपरा किती विविध आहे हे जाणवतं. मकर संक्रांतीचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? या दिवशी जप, तप, दान, स्नान यासारख्या धार्मिक कार्यांना किती मोठं स्थान आहे. असं म्हणतात, या दिवशी केलेलं दान शतपटीने वाढतं आणि त्याचं फळ मिळतं. किती अद्भुत कल्पना आहे, नाही का? विशेषतः शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षप्राप्ती होते असं मानलं जातं. आता तुम्हाला गंगेत स्नान केलं आहे का? मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेच्या तीरावर स्नान करणं आणि दान करणं किती शुभ मानलं जातं हे ऐकून तुम्ही भारावून गेलात का? प्रयागराज आणि गंगासागर स्नानाला तर महास्नान म्हणतात. सूर्याचा कर्क राशीतून मकर राशीत प्रवेश ही प्रक्रिया सहा महिन्यांनी घडते, पण त्याचा धार्मिक महत्त्व किती मोठं आहे, नाही का? आपण भारतात राहतो, एक असा देश जो उत्तर गोलार्धात आहे, जिथे या सणाला निसर्गाशी जोडलेल्या आणि अध्यात्माशी नाते सांगणाऱ्या अनेक परंपरांचा वारसा आहे. मकर संक्रांती म्हणजे आपल्याला एकत्र आणणारा आणि आपल्या संस्कृतीला जोडणारा सण आहे ना? मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व. मकर संक्रांतीच्या निमित्ताने भारताच्या विविध भागांमध्ये, विशेषतः गुजरातमध्ये पतंग उडवण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान भास्कर स्वतः त्यांचा मुलगा शनीला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात. मकर राशीचा स्वामी शनिदेव असल्यामुळे हा दिवस मकर संक्रांत म्हणून ओळखला जातो. याच दिवशी गंगाजीने भगीरथाच्या मागे जाऊन कपिल मुनींच्या आश्रमातून समुद्रात प्रवेश केला होता. किती अद्भुत कथा आहे ना? मकर संक्रांतीला तिळगुळाचं महत्त्व. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला यामागे शास्त्रीय कारण आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत, जे थंडीच्या हंगामात शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात. शिवाय या सणानिमित्ताने कटू आठवणींना विसरून नाती गोड करण्याचा संदेश दिला जातो. किती सुंदर परंपरा आहे ना? मकर संक्रांतीला दानाचे महत्त्व. मकर संक्रांती हा फक्त सण नाही तर स्नान आणि दानाचा उत्सव आहे. या दिवशी तीर्थक्षेत्रे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्त्व आहे. तसेच तीळ, गूळ, खिचडी, फळे यांचे दान केल्याने राशीनुसार पुण्य प्राप्त होते. म्हणतात ना, या दिवशी दिलेले दान शतपटीने वाढते. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडीचे दान केल्याने लाभ होतो. अशा पवित्र आणि शुभ सणाला आपण एकमेकांना शुभेच्छा दिल्याशिवाय राहणार का?
मकर संक्रांती हा असा सण आहे ज्यात काळ्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. हा सण हिवाळ्यात साजरा केला जातो, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यामागं शास्त्रीय कारण आहे. हिवाळ्यात काळा रंग उष्णता शोषतो, त्यामुळे तो शरीराला उबदार ठेवतो. पण गंमत म्हणजे सामान्यतः सणावाराला काळा रंग वर्ज्य मानला जातो, नाही का? तरीसुद्धा मकर संक्रांतीला हा अपवाद मानला जातो. याच सणाला सुवासिनी काळ्या कपड्यांवर हळदी कुंकवाचा समारंभ करतात आणि त्या सुंदर हलव्याच्या दागिन्यांनी सजतात. कल्पना करा, नवीन नवरी हलव्याचे दागिने घालून आलेली आहे. ती किती उठून दिसते, नाही का? लहान बाळाचं बोरन्हाणही याच काळात केलं जातं. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यांवर चकाकणारे, गोडवा आणि आनंदाची जाणीव करून देतात. मकर संक्रांती म्हणजे केवळ सण नव्हे, तर नाती अधिक गोड बनवणारा उत्सव आहे. नवीन जोडप्यासाठी संसारातील गोडवा वाढवण्यासाठी हलव्याचे दागिने घालण्याची ही परंपरा किती सुंदर आहे, नाही का? तर मग यंदा तुम्ही कोणाला हलव्याचे दागिने घालणार आहात? मकर संक्रांतीला खिचडीचं महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी असं मानलं जातं की सूर्यदेव स्वतः त्यांच्या पुत्र शनिदेवाच्या घरी जातात. उडदाची डाळ शनिदेवाशी संबंधित असल्यामुळे या दिवशी उडीद डाळीची खिचडी खाल्ल्याने आणि दान केल्याने सूर्यदेव आणि शनिदेव दोघांची कृपा होते. शिवाय तांदूळ हा चंद्राचा, मीठ शुक्राचा, हळद गुरुची, हिरव्या भाज्या बुधाची आणि उष्णतेशी निगडीत पदार्थ मंगळाचा मानला जातो. त्यामुळे खिचडी ही एक दिव्य मिश्रण बनते, जी ग्रहांची स्थिती सुधारायला मदत करते. मकर संक्रांतीला पतंग का उडवतात? मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा खूप खास आहे. हिवाळ्यात सर्दी, खोकला किंवा इतर संसर्ग होण्याचा धोका असतो, पण या दिवशी पतंग उडवताना सूर्यप्रकाश शरीरावर पडतो आणि त्यातून होणारी उष्णता औषधासारखी काम करते. इतकंच नाही तर एका पौराणिक मान्यतेनुसार त्रेतायुगात प्रभू श्रीराम, त्यांचे बंधू आणि श्रीहनुमान यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवली होती. हा आनंद साजरा करण्याची परंपरा तेव्हापासून प्रचलित आहे. आणखी एक सुंदर गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान पृथ्वीवर अवतार घेतात आणि आत्म्याला मोक्ष प्रदान करतात असं मानलं जातं. मग अशा खास दिवशी पतंग उडवून आणि खिचडी खाऊन सण साजरा करायचा आनंद काही वेगळाच नाही का? तर मित्रांनो, मकर संक्रांती हा फक्त एक सण नाही, तर निसर्ग, परंपरा आणि आपल्या जीवनशैलीचं सुंदर मिश्रण आहे. खिचडी खा, पतंग उडवा आणि सूर्यदेवाची कृपा प्राप्त करा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच आणखी रोचक माहितींसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.